नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मिटकॉन प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत मॅडम आहेत जे या ठिकाणी अनेकांना प्रशिक्षण देतात. आपण त्यांच्याकडे थोडक्यात मा- माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, आज या ठिकाणी अनेक नर्सेस मला दिसतात. नक्की या ठिकाणी कोणकोणतं प्रशिक्षण दिलं दिलं जातं आणि कसं दिलं जातं याबाबत अधिक माहिती सांगू.
आपल्या इथं नर्सिंग असिस्टंट कोर्स घेतला जातो. तीन महिन्यांचा कोर्स असतो.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये आपण ती तीन महिने त्यांना इथं ट्रेनिंग घेतो, म्हणजे थेअरी प्रॅक्टिकल शिकवतो आणि चौथ्या महिने आपण त्यांना इंटर्नशिपला पाठवतो.
बरं. बरं.
इंटर्नशिप विथ जॉब, जसं की आपल्या मुलींना इथं प्रॅक्टिस झालं की प्रॅक्टिस करता करता मुलींना जॉबच्या ऑफर येतात. आपल्या मावळ तालुक्यात इकडे जॉबच्या ऑफर आहे.
बरं.
तर त्या मुलींमध्ये ज्या ज्या प्रॅक्टिस करतात करत करत असताना जॉबच्या ऑफर आपण त्यांना जॉबला सुद्धा पाठवतो.
एक साधारणतः किती मुली जॉबला आहेत आणि इथं प्रशिक्षण घेऊन त्यांनी स्वतःला त्यांनी किती लोकांनी सिद्ध केलं म्हणण्यापेक्षा त्यांना किती लोकांना रोजगार प्राप्त झाला?
आपल्या एका बॅचला चाळीस स्टुडंट असतात, तर चाळीसच्या चाळीस स्टुडंट आपल्या सगळे रोजगार करतात.
बरं. आत्ता मावळ तालुक्यात किती आपल्याकडनं शिकून गेलेले विद्यार्थी?
थोडंफार
तळेगावात एक अंदाज सांगितलं झालं.
एक चारशे मुली तरी आहेत.
आत्ता आपल्यासोबत ज्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि सध्या ते जॉबला आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी संतोष पानसरे. मी
बरं, आता या ठिकाणी प्रशिक्षण आपण केव्हा घेतलं होतं आणि नक्की या ठिकाणी काय काय शिकवलं जातं?
मला इथून प्रशिक्षण घेऊन दोन वर्ष झाले.
बरं.
या ठिकाणी बेसिक गोष्टीपासून सर्व शिकवलं जातं, जसं की बी पी, पल्स घेणे, अशा सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात.
बरं. बरं. बरं, आता आपण जॉबला कुठे आहात?
आत्ता मी माऊली हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे, तळेगावमध्येच आहे, तिथं जॉबला आहे.
बरं. बरं, मग समजा इथं जर काही अडचणी आल्या समजा तुम्हाला नक्की कसं प्रशिक्षण दिलं गेलं किंवा काही त्यात जाणवलं का की वेगळं पण काहीतरी आहे?
हो, इथे ज्या अडचणी आल्या त्या आम्हाला मॅ- मॅडमने तिथे नेऊन सॉल्व्ह केल्या, त्या तिथे प्रत्यक्षात दाखवून हॉस्पिटलमध्ये.
यांच्या समक्ष मी अशी प्रतिज्ञा करते की आज आपल्या इथे अ, काही विद्यार्थिनी म्हणजे ज्या माजी विद्यार्थिनी आहेत त्यांचाही इथे देखील सत्कार होणार आहे. मी गणेश गणेश सरांना विनंती करते की ज्ञानेश्वरी फोंडके यांचा सत्कार त्यांनी करावा. वैष्णवी पानसरेला.
अभिमानाने नर्सिंग क्षेत्रात काम करू शकतो अशा एकमेव व्यक्ती म्हणजे त्या म्हणजे फ्लोरेन्स नायटिंगल. त्यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी साक्षी हिला आमंत्रित करण्याची विनंती करते. तिने पुढे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे.
आज आपण एका महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. त्यांचे नाव फ्लोरेन्स नायटिंगल असे आहे. त्यांनी त्यांनी फ्लोरेन्स नायटिंगल आहे. त्यांना आधुनिक नर्सची संस्थापिका असे म्हटले जाते. त्यांनी समाजसुधारिका, एक उत्कृष्ट नर्स व सांख्यिकी क्षेत्रात अनेक कार्य केले आहे कार्य केले आहे. फ्लोरेन्स नायटिंगल क्रियमान अठराशे त्रेपन्न ते अठराशे छप्पन या सालामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. रुग्णांची त्या काळी रुग्णांची स्थिती खूप खराब होती. त्यांना आरोग्य सेवा पुरत नव्हत्या, म्हणून त्यांनी स्वतः जाऊन त्या रुग्णांची सेवा केली. रात्री त्या कंदील घेऊन जायच्या व कंदील घेऊन जायच्या, म्हणून त्यांना लेडी कॅ लेडी विथ लॅम्प असे म्हटले जाते असे म्हटले जाते. त्यांनी नर्सिंग क्षेत्रात अनेक त्यांनी नर्सिंग क्षेत्रात क्रांती घडवून आणली व क्रांती घडवून आणली व स्त्रियांना प्रोत्साहित केले प्रोत्साहित केले प्रवेश घेण्यासाठी प्रवेश घेण्यासाठी प्रोत्साहित केले प्रोत्साहित केले. धन्यवाद.